नमस्कार, माझे नाव श्वेता केशव दहिफळे आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे आम्ल व आम्लारी पदार्थ यांचे कार्य. तर हळद घ्यायची आहे. यावर पाणी टाकायचे आहे. यावर खायचा चुना टाकायचा आहे. आता आपण पाहू शकतो की ह्या हात हा लाल झालेले आहेत. यावर लिंबू पिळायचे आहे. तर आपण पाहू शकतो की हे परत हळदच झालेले आहे. या प्रयोगाचा अर्थ असा आहे की हळदीचा रंग आम्ल पदार्थामध्ये लाल होतो, तर आम्लारी पदार्थामध्ये पिवळा होतो. धन्यवाद.